मी प्राध्यापक BT Bhamre, राज्य सरचिटणीस, आदिवासी विकास विभाग, आश्रमशाळा शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी सेतू संलग्न, महाराष्ट्र राज्य, नाशिक, नम्रपणे नमूद करू इच्छितो की आदिवासी विकास विभाग अंतर्गत शासकीय व अनुदानित आश्रमशाळेतील महाराष्ट्र राज्यभरातील शाळांची वेळ ही सकाळी 8:45 ते सायंकाळी 4 अशी असून सदरची वेळ ही आश्रमशाळेत शिकणाऱ्या विद्यार्थी, त्यांचे पालक, आश्रमशाळेतील शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी अत्यंत अडचणीची व गैरसोयीची असून सदर वेळ पूर्वीप्रमाणे 11 ते 5 करण्यासाठी आदिवासी विकास प्रशासनास वेळोवेळी लेखी निवेदनं, प्रत्यक्ष बैठका घेऊन चर्चा करून बदलण्याबाबत अर्ज विनंती केलेल्या आहेत, प्रयत्न केलेले आहेत, परंतु प्रशासनानं याबाबत कुठली ठोस भूमिका आजपर्यंत घेतलेली नाही. तसेच सदरची वेळ बदलण्यासाठी 23 ऑगस्ट 2023 व 18 जुलै 2024 रोजी आझाद मैदान मुंबई येथे 10,000च्या पेक्षाही जास्त शिक्षकांनी एक दिवसीय धरणे आंदोलन करून शासनाचं लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला, तरीही शासनानं याबाबत कोणत्याही प्रकारची दखल न घेतल्याने उद्याच्या शिक्षक गौरव दिनानिमित्त राज्यभरातील 10 ते 15 हजार शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी याचा निषेध म्हणून या शिक्षक गौरव दिनावर, शिक्षक दिनावर आम्ही बहिष्कार टाकत असून काळ्या फिती लावून त्याचा निषेध करीत आहोत.
नमस्कार, 3D न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. 3D news आता संपूर्ण महाराष्ट्रभर. 3D न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या 3D news चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.